हॅलो फ्रेंड, तर आज मी चाललेली आहे माझ्या भावाच्या मुलीचं बारसं आहे, तर मी तिथे चाललेली आहे. तर मी ही साडी घातलेली आहे. तर कशी साडी वाटली मला नक्की सांगा. तर आता आम्ही निघालो आहे आणि ट्रॅफिकसुद्धा खूप लागलं होतं, आम्हाला उशीरसुद्धा झालेला होता, कारण की लेट झालं होतं आम्हाला थोडंसं. तर आम्ही आता निघालो आहे आणि हे पुढच्या गाडीमध्ये बघा, ही माझी बहीण आहे या गाडीमध्ये आणि त्यांची त्यांची फॅमिली आहे. तर आम्ही तिथं पोहोचलो. खूप छान असं डेकोरेशन तिथं केलेलं होतं. आम्हाला तर खूप आवडलं. तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही जायच्या आधी तिथे बरेच पाहुणे येऊन बसले होते, आम्हालाच उशीर झाला होता. ही माझी छोटी बहीण आहे प्रिया, ही माझी मोठी बहीण आहे. आणि मुलं बघा तिथे गेलाच खेळायला लागलेले आहे. आणि तुम्हाला मी परत एकदा डेकोरेशन दाखवते. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, मला तर खूप आवडलेलं आहे. आणि माझा मोठा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर हा व्हिडिओमध्ये कसं जास्त तुम्हाला मी दाखवू शकत नाही, कारण की शॉर्ट व्हिडिओ छोटा असतो. तर लॉंग व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर त्यात तुम्ही जाऊन बघू शकता. मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्की देईल. तर सगळे पाहुणे जमले, बाळाला घेतलं आणि बघा रुद्र माझा रडत होता, तर मला म्हणत होता घे घे, तर मी त्याला घेतलेला आहे. आणि आता बाळाची आई आलेली आहे, तर आम्ही आता कार्यक्रम चालू करत आहोत. बघू शकता बाळ किती सगळीकडे येऊन हसतंय, खेळतंय. आणि बाळाला बघा पाळणा खूप आवडलेला आहे, तो रडले नाही काही नाही. तर कार्यक्रम आम्ही चालू केलेला आहे वटी भरणाचा. तर साडी वगैरे सगळे ज्यांनी ज्यांनी काय काय आणलं होतं ते बाळाला दिलं. तर हा व्हिडिओ मी शॉर्टच बनवलेला आहे. जर तुम्हाला मोठा व्हिडिओ बघायचा असेल तर मी मोठा व्हिडिओ पण सोडलेला आहे, तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. मी लिंक तुम्हाला दिलेली आहे. Thank you.